अरे जातीत आम्ही बाहेर नाही पडणार, आम्ही हिंदू कधी होणार? हिंदू हा हिंदू मुसलमान दंगलीमध्ये फक्त हिंदू असतो. तो सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला भारतीय होतो. चीनने आक्रमण केलं की त्याला कळतच नाही आपण कोण आहोत. आणि मग ज्या वेळेला तो ना हिंदू ना भारतीय ज्या वेळेला असतो त्यावेळेला तो होतो मराठी, तो होतो गुजराती, तो होतो तमिळ, तो होतो बंगाली, तो होतो पंजाबी. आणि मग तो ज्या वेळेला मराठी होतो त्यावेळेला तो होतो मराठा, त्यावेळेला तो होतो ब्राह्मण, त्यावेळेला तो होतो माळी, त्यावेळेला तो होतो अजून आगरी. आणि काही लोकांना ही गोष्ट हवी आहे. काही लोक कशाला, राष्ट्रवादी काँग्रेसला ही गोष्ट हवी आहे, शरद पवारांना ही गोष्ट हवी आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्म झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण मोठ्या प्रमाणावरती सुरू झालं. याच्या आधी जात नव्हती का? होती, पण त्याच्या अगोदर जात ही जातीचा अभिमान होता. पण एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला त्याच्यानंतर दुसऱ्या जातीबद्दल द्वेष निर्माण करायला लागला. जातीचा हा या जातीचा, आणि ती फूट पाडत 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 मग कधी मराठा आरक्षणाचा आमिष दाखवायचं.